नमस्कार शेतकरी मित्र, ही बाग पाहताय आपण. ही बाग आज 82 दिवसाची झालेली आहे. इथं दुसऱ्या वर्षाची बाग आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी रेस्टिंग पिरियडपासून काम झालेलं आहे. म्हणजे खत व्यवस्थापन प्रॉपर एकात्मिक मूल व्यवस्थापन केल्यामुळं आपल्याला अप्रतिम सेटिंग पाहायला मिळत आहे. 150 प्लस फळं या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे काडीला पाहायला मिळत आहे. पहा. तर या ठिकाणी माल तुटून गेल्यानंतर रेस्ट पिरियडमध्ये केरन कंपनीचं बॉस या ठिकाणी दिलं होतं. त्यानंतर बाग धरण्याच्या वेळेस इथून मारल्यानंतर, फुल मारून छाटणी केल्यानंतर पहिल्या पाण्याला त्या ठिकाणी बॉस 2 लिटर ड्रिचिंग केलेलं होतं. नंतर चौथ्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी फवारणी घेतलेली होती वेळेवरती, बॉब आणि लॅमिऑन याची फवारणी या ठिकाणी केलेली आहे. चौथ्या अवस्थेमध्ये पाणी दिल्यानंतर 15 दिवसांनी, त्यानंतर 30 दिवसानंतर, पहिलं पाणी दिलं तर 30 दिवसानंतर कळी काही अशा स्टेजला असल्यानंतर पुन्हा एकदा बॉब लॅमिऑनची फवारणी केलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीचा हा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. नंतर 45 दिवस झाल्यानंतर म्हणजे सेटिंग चालू असताना पण ह्या ठिकाणी बॉप आणि लॅमिऑनची फवारणी केलेली आहे. त्यामुळं निघलेल्या कळीचं कळी 100% या ठिकाणी मादी वेळी सेट झालेली आहे आणि या ठिकाणी असं अप्रतिम सेटिंग पाहायला मिळते. या ठिकाणी 150-200 फळं या ठिकाणी सेट आहे. तर शेतकरी बंधूंना या ठिकाणी सर्वांना भरपूर असे काही सेटिंगचे प्रॉब्लेम असतात, परंतु आपल्याला सुद्धा या ठिकाणी सेटिंग अवस्थेमध्ये भरघोस असं सेटिंग होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करत असतात. आपण सुद्धा नेरन ऑर्गॅनिकची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचं डाळिंबाचं नियोजन करू शकतात. सेटिंग झालं म्हणजे 50% शेतकरी जिंकल्यासारखं आहे. सगळ्यात महत्त्वाचं नंतर साईज वगैरे सगळ्या गोष्टी करता येतात. विशेषतः सेटिंग पिरियडला शेतकऱ्यांना मी बऱ्याच वेळा वारंवार सांगितलेलं आहे, मधमाशीचं प्रमाण सध्या कमी झालेलं आहे. मधमाशीचं प्रमाण त्यामुळं मधमाशीसाठी पेटी पण आणणं आवश्यक असतं. मधमाशी पेटी असून सुद्धा काही बागेमध्ये अनेक फवारण्या केल्यामुळं, हार्ड फवारण्या केल्यामुळं मधमाशी होत नाही. तर जर आपण सुरुवातीपासूनच निसर्गाच्या सोबत राहून निसर्गाला जपण्याचं काम करून जर ऑर्गॅनिकची साथ घेतली तर आपल्याला असं अप्रतिम सेटिंग निश्चित मिळणार आहे. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल Krushimitra sanjaykumar suryawanshi ला सबस्क्राईब नवीन व्हिडिओ पाहू.